नमस्कार मित्रांनो, A N V creation कथा या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला इयत्ता पाचवीच्या जुन्या मराठी बालभारती पुस्तकातील रेखाची रोजनिशी हा धडा ऐकवणार आहे. या धड्याच्या लेखिका लीला दीक्षित या आहेत. रेखाच्या शाळेत नुकतेच स्नेहसंमेलन झाले होते. त्यासाठी आलेल्या प्रमुख पाहुण्यांनी आपल्या भाषणात सांगितले की माणसाने आपली रोजनिशी लिहावी. मोठी माणसे रोजनिशी लिहित असत. मागची पाने वाचून आपले काय चुकले हे आपले आपल्यालाच कळते. आपणच आपली चूक शोधली तर आपल्यात चटकन प्रगती होते. रेखाला पाहुण्यांचे म्हणणे पटले. रेखाने ठरवले, आपण करून पाहूया तर प्रयोग. तिने एक छान वही आणली आणि रोजनिशी लिहू लागली. तारीख चौदा जानेवारी एकोणीसशे अठ्ठ्याण्णव. आंघोळ केल्यावर आईने माझ्या हातात तिळाच्या वाड्यांचा डबा दिला. म्हणाली, रेखा, तुझ्या साऱ्या बाईंकडे जा, त्यांना तिळगुळ दे आणि नमस्कार करून त्यांचे आशीर्वाद घे. मी आदल्या दिवशी रमाला आणि अनुला विचारले होते. अनु तर म्हणाली, सारखा मोठ्यांना मान कशाला द्यायला हवा आणि बाई एवढ्या कोण मोठ्या लागून गेल्या. आईला हे सांगितले तेव्हा आई ओरडली, म्हणाली, रेखा, त्या अनुला एकदा घरी घेऊन ये, मी सांगते तिला. पण मी अनुला कधी घरी आणतच नाही. आमचे दोन खोल्यांचे कुडमुडे घर, तिला काय वाटेल मला हल्ली कळतच नाही. आईचं खरं की अनुचं, मनाचा फार गोंधळ होतो. शेवटी तिळगुळाचा डबा घेऊन साऱ्या बाईंकडे जाऊन आले. मनाला खूप प्रसन्न वाटले. तारीख अठरा जानेवारी एकोणीसशे अठ्ठ्याण्णव. गेले दोन तीन दिवस मला ताप आला होता. आज बरे आहे. गुळाच्या पोळ्या खूप खाल्ल्या असे आईचे म्हणणे. खाण्यात विवेक हवा. भाजी, आमटी, कोशिंबीर सारं खायचं सोडून तू गुळपोळ्याच खात बसलीस, त्याचा हा परिणाम. हे मात्र खरं. आईचं ऐकलं नाही त्याने मी आजारी पडले हे खरं आहे. अजून दोन दिवस मी शाळेत जाणार नाही. अशक्तपणा आला आहे. आज सायंकाळी सानेबाई, मोरेबाई आणि पाटीलबाई मला भेटायला आल्या. येताना माझ्यासाठी त्यांनी छान गजरा आणला होता. बाई किती चांगल्या आहेत, माझ्यावर खूप प्रेम करतात. अनु वेडीच आहे, म्हणे तिळगुळ देऊन बाईंचा आशीर्वाद कशाला घ्यायला हवा? हवाच घ्यायला. आपल्यावर प्रेम करणाऱ्या माणसांचा आशीर्वाद घ्यायलाच हवा, त्यात लाज कसली?
तारीख एकवीस जानेवारी एकोणीसशे अठ्ठ्याण्णव. आज वर्गात नोटीस आली होती. सातव्या इयत्तेतील सुमित्रा जाधवच्या हृदयावर शस्त्रक्रिया करायची आहे, सर्वांनी आर्थिक मदत द्यावी म्हणून. सुमित्राला मी पाहिलेले नाही, पण खूप वाईट वाटले. आईला सांगायला हवे. तारीख बावीस जानेवारी एकोणीसशे अठ्ठ्याण्णव. काल सुमित्रा जाधवबद्दल आईला सांगितले. आईने ताबडतोब शंभर रुपये मला दिले. मला आश्चर्याचा धक्काच बसला. आई पैशाची फार काटकसर करते. परवा रमाचा वाढदिवस झाला तर मला फक्त पंधरा रुपयांचे एक पुस्तक आणून दिले. तेव्हा आईचा राग आला होता. पण आज शंभर रुपये कसे दिले बुवा? आईला उद्या विचारायला हवे. तारीख तेवीस जानेवारी एकोणीसशे अठ्ठ्याण्णव. आज आमच्या वर्गात साऱ्यांनी पैसे दिले. आमच्या वर्गाचे पाचशे पंधरा रुपये जमले. कुणी वीस, कुणी पंचवीस रुपये दिले. एवढी मोठी श्रीमंत अनुपमा, तिने चक्क बाई विसरले म्हणून सांगितले. कदाचित दुसऱ्याला मदत करणे तिला आवडत नसावे. मीच सर्वात जास्त पैसे दिले असावे. आईने बजावले होते, आपण किती पैसे देतो ते मैत्रिणींना सांगत मिरवायचे नाही. रात्री आईला शंभर रुपयांबद्दल विचारले तेव्हा ती हसली, म्हणाली, सुमित्रासाठी शंभर रुपये दिले ते खरे म्हणजे कमीच आहेत. मी म्हटलं, कमी? आई म्हणाली, आज सुमित्राच्या जन्ममरणाचा प्रश्न आहे, म्हणून प्रत्येकाने जास्तीत जास्त मदत करायला हवी. अगं पण सुमित्राला आपण ओळखतही नाही आणि रमा तर माझी जिवलग मैत्रीण आहे, ओळखायला कशाला हवं? प्रत्येक माणसाचं प्रत्येक माणसाशी न ओळखताही एक घट्ट नातं असतं. याचंच नाव माणुसकी. ते जपण्यातच माणसाचं मोठेपण आहे आणि असं माणुसकीनं दिलेलं देणं हीच खरी आपली संपत्ती. आई किती छान बोलली त्याचाच विचार करत मी अंथरुणात पडले आहे. तारीख एक फेब्रुवारी एकोणीसशे अठ्ठ्याण्णव. पंधरा फेब्रुवारीला आईचा वाढदिवस आहे. मी माझ्या खाऊच्या पैशांतून आईसाठी छान पिशवी भरणार आहे. सानेबाई मला खूप आवडतात. त्या म्हणाल्या, मी तुला कापड आणून देते, रेशमही देते, मी शिकवीन तुला भरतकाम. आईच्या नकळत हे करायला हवं, त्यातच गंमत आहे. रोज शाळा सुटल्यावर मी अर्धा तास बाईंकडे थांबणार आहे, आईला सांगितले. मी अर्धा तास उशिरा येईन, सानेबाईंकडे जाणार आहे. कशासाठी? आईने विचारले. आहे आमची गंमत, मी म्हणाले. सानेबाईंकडे जाणार आहे म्हटल्यावर आईने लगेच परवानगी दिली.
तारीख चौदा फेब्रुवारी एकोणीसशे अठ्ठ्याण्णव. उद्या आईचा वाढदिवस. माझी भरतकामाची पिशवी आज पूर्ण झाली. सानेबाईंनी पिशवी शिवायलाही शिकवले. आई रागवली की तिचा मला राग येतो खरा, पण मला ती फार आवडते. उद्या सकाळी तिच्या उशाशी गुलाबाचे फूल आणि ही पिशवी मी ठेवणार आहे. खूप आनंद होईल तिला. तारीख पंधरा फेब्रुवारी एकोणीसशे अठ्ठ्याण्णव. सकाळी आई उठली. माझी पिशवी आणि फूल पाहून इतकी खुश झाली की तिच्या डोळ्यात आनंद अश्रू उभे राहिले. मला तिने जवळ घेतले. किती बरे वाटते अशा वेळेला. ती म्हणाली, रेखा, तुझी पिशवी सुंदरच आहे. स्वतःच्या कष्टानं छोटी वस्तू जरी दुसऱ्याला दिली तरी तिचे मोल खूप असते. तू फार गुणाची होत चाललीस हल्ली. मी आईला बिलगले. म्हटले, आई तुला आठवतं मी हल्ली रोजनिशी लिहिते ते? त्यातील मागील पाने वाचून माझं मलाच समजतं मी काय चुका करते ते. आईने रेखाला जवळ घेतले. तिच्या हातात सोनेरी अक्षरे असलेली एक छान दैनंदिनी दिली आणि म्हणाली, छान आहे हा उपक्रम. या दैनंदिनीत प्रत्येक दिवसाला स्वतंत्र पान आहे. रेखा कायम रोजनिशी लिही. रेखाने उठून आईला नमस्कार केला. तिचा वाढदिवस होता ना. नमस्कार करता करता ती मनात म्हणाली, आता रमाला पण सांगायचं रोजनिशी लिहायला. तर मित्रांनो, हा होता इयत्ता पाचवीच्या जुन्या मराठी बालभारती पुस्तकातील धडा. असेच धडे, पाठ, कविता किंवा छान छान गोष्टी आपल्या बालपणातील आपल्याला ऐकायच्या असतील तर आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट्स करून तुमचे मत कळवा. धन्यवाद.